तर बघा काय माहिती आहे. अखेर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असून या संदर्भात अधिकृत अधिसूचना जाहीर केली आहे. देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हे अत्यंत महत्त्वाची बातमी ठरली आहे. हा प्रयोग सध्याच्या वेतन रचनेचा, भत्त्याचा आणि इतर आर्थिक सुविधांचा सखोल आढावा घेऊन नवीन शिफारसी करणार आहे. पुढील अठरा महिन्याच्या आत आयोग आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. या आयोगाची जबाबदारी सुप्रीम कोर्टाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या हाती देण्यात आली आहे. या आयोगाच्या त्या आयोगाच्या अध्यक्ष असतील. त्यासोबत पुलक घोष आणि पंकज जैन सदस्य सचिव म्हणून कार्य करतील. आयोगाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे असेल आणि ही तीन सदस्यांची टीम पुढील दीड वर्ष केंद्र कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्याचे भविष्य ठरवणार आहे. हा वेतन आयोगा या वेतन आयोगाचा मुख्य भर परफॉर्मन्स बेस्ड वेतन या संकल्पनेवर असेल. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या कामगिरीनुसार त्याला आर्थिक लाभ मिळू शकतो. जे कर्मचारी चांगले काम करेल त्याला इतरांपेक्षा अधिक वेतन मिळू शकते. सरकारच्या अधिसूचनेत नमूद करण्यात आले आहे की हा आयोग केवळ पगाराविषयीसाठीच नव्हे तर सरकारी नोकऱ्या अधिक आकर्षक आणि स्पर्धात्मक बनवण्यासाठी कार्य करणार आहे. या आयोगाच्या कक्षेत फक्त केंद्र सरकारी कर्मचारीच नाही तर संरक्षण दलाचे सदस्य, अखिल भारतीय सेवा अधिकारी, केंद्रशासित प्रदेशाचे कर्मचारी, लेखा परीक्षण विभागाचे अधिकारी, राज्य सरकारी कर्मचारी, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील कर्मचारी यांचा समावेश असेल. आयोग विविध भत्त्यांचा आणि बोनस योजनांचा पुनर्विचार करणार असून कालबाह्य भत्ते रद्द करण्याची शिफारसी केल्या जाऊ शकतात. पेन्शन आणि ग्रॅज्युएटीविषयी आयोग सविस्तर शिफारशी करणार आहे. विशेषतः नवीन पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हेल्थ कम रिटायरमेंट मंजुरीच्या तरतुदीचा आढावा घेतला जाणार आहे. तसेच जुनी पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये आवश्यक सुधारणा सुचवण्याची शक्यता आहे. आयोग आपल्या अहवालातील अहवालानंतर अहवालात देशाची आर्थिक स्थिती, सरकारच्या खर्चाचा समतोल आणि राज्याच्या वित्तीय क्षमतेचा विचार करून शिफारसी करणार आहे. त्यामुळे या आयोगाच्या निर्णयामुळे केंद्र स केंद्र तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये मोठा फरक पडू शकतो. लाखो कर्मचाऱ्यांना आता या आयोगाकडून मोठ्या वातावरण वेतनवाढीची अपेक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.